नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला सोळा सप्टेंबर भागामध्ये एजे अंतराच्या फोटोशी बोलत असतो. बघितलं ना अंतरा, तू असती तर असं काही झालं नसतं. तेवढ्यात लीला म्हणते, एजे चला ना आपल्या खोलीमध्ये. एजे म्हणतो, आपल्या खोलीमध्ये? आपल्या खोलीत यायला आपल्यामध्ये असं काही आहे का? ती म्हणते, एजे विश्वास ठेवा, मी असं काही केलं नाही. मला वाटतं तो कुणाचा प्लॅन असेल. एजे म्हणतो, प्रूफ. ती म्हणते, प्रूफ? मी काय करायचं प्रूफ? मी तुमची बायको आहे, कुणी गुन्हेगार नाही. दरवेळेस काही झालं की प्रूफ करायचं. मी खरंच सांगते, धूपच्या जागेवर कुणीतरी नागगोळ्या ठेवल्या. एजे बोलतो, म्हणून सांगतो प्रूफ कर. ती म्हणते, ठीक आहे, मी स्वतःसाठी नाही पण घरासाठी प्रूफ करेल. ती निघून जाते. सरू म्हणते, वहिनी कशी नाही लीला? लक्ष्मी म्हणते, तिचा काहीतरी गैरसमज झाला. आपण काही केलं तर एजे आपल्याला माफ करतील. पण बरं झालं एजे तिच्यावर चिडले आज. तेवढ्या श्वेता येते आणि हसत म्हणते, नुसते चिडले नाही आहे ते, आता त्यांच्या रूममध्ये पण जायला तयार नाही आहे. बघितलं, तुम्हाला दोघींना जे जमलं नाही ते मी करून दाखवलं. लक्ष्मी म्हणते, तू करून दाखवलं म्हणजे? श्वेता बोलते, तुम्हाला काय वाटलं त्या धुपाच्या जागेवर आपोआप नागोळ्या आल्या? लक्ष्मी म्हणते, श्वेता तू? तीन ती येस, ती आयडिया माझीच होती. सरू म्हणते, तुझी वहिनी? श्वेता मोठ्या त्वऱ्यात म्हणते, येस, बाहेर जो काय तमाशा झाला तो माझ्यामुळे झाला. ती आता सांगते. पूजेचं सामान घेऊन मेड चाललेली असते. तेवढे साक्षी तिला म्हणते, साक्षी तुला आजीने बोलवलंय. ती म्हणते, थांबा एवढं ठेवते आणि नंतर जाते. ती म्हणते, नको ग, दे माझ्याकडे आणि तुझा. आता श्वेता धुपाच्या जागेवर नागोळ्या ठेवते आणि म्हणते, बघू जागीरदारांचा गणेश उत्सव कसा साजरा होतो. Welcome लीला, तुझ्या पहिल्याच गणेश उत्सवामध्ये तुझं ग्रँड welcome होणार आहे. आणि असून सांगते, कुणाला कळलंसुद्धा नाही मी त्या धुपाच्या जागेवर कधी दिवाळीच्या नागगोळ्या ठेवल्या. खूप हौस होती ना त्या लीलाला पुढे पुढे करायची. तिच्या हौसेचे मी तीन तेरा केले. लक्ष्मी म्हणते, अगं तू असं का केलं? ए जे चिडले, पण तुझ्यामुळे आरती पण पूर्ण नाही झाली. सर्व आणि लक्ष्मी श्वेताला खूप समजावतात, पण श्वेता काय ऐकत नाही आणि म्हणते, तुम्ही बसा जहागीरदाराची इज्जत जपत. ती निघून जाते. लक्ष्मी म्हणते, ही मुलगी ना खूप आगाऊ झाली. लीला बाप्पासमोर येते आणि म्हणते, पार्टनर माझी काळजी सोडच, पण एजे साधं माझ्याशी बोलायला पण तयार नाही आहे आणि मी खरंच काहीच केलेलं नाही आहे, तुला माहिती आहे ना पार्टनर, आता तूच मला यामधून मार्ग दाखव. तेवढ्या श्वेता येते, तिचं बोलणं ऐकत असते. लीला म्हणते, त्या व्यक्तीचा घाणेरडा चेहरा लवकरात लवकर मला सगळ्यांसमोर आणायचा आहे. श्वेता मनात म्हणते, लीला एजे आणि आजीच्या पुढे पुढे करून तू सुरुवात चांगली केली आहे, पण काही झालं तरी मी तुला ह्या घरात टिकू देणार नाही.
विसर्जनापर्यंत मी तुझी ह्या घरातून हक्कलपट्टी करणार हे नक्की. दुर्गा म्हणते, किशोर काय झालं, तुम्ही असे का बसलात? तो म्हणतो काहीच नाही. ती म्हणते, मग चेहऱ्यावर अशी का नाराजगी? किशोर तू माझ्याशी बोलू शकता? किशोर म्हणतो, दुर्गा मी एवढ्या वर्षानंतर भारतात आलो. पहिले पण आरतीचा मान बाबांचाच होता. मी एवढा लायक नाही का? तो मला कधी मिळणारच नाही. दुर्गा म्हणते, किशोर असं नाही आहे, प्रश्न तुमच्या योग्यतेचा नाहीच आहे. घरामध्ये याचेच मोठे, साहजिकच तेच पूजा करणार. किशोर म्हणतो, बरोबर आहे तुझं, कदाचित हा मान मला कधी मिळणारच नाही. दुर्गा म्हणते, मी आजीशी बोलू का? तो म्हणतो, कधीच नको. कसं आहे ना दुर्गा, काही गोष्टी मागून मिळवल्या की तिची किंमत कमी होते. मला तो मान मिळेल याची वाट बघेल मी. तो निघून जातो. दुर्गा म्हणते, किशोर तुमचं बरोबर आहे, एजेने कायम जबाबदारी घेतली, कुणाला दिलीच नाही. पण ती लीला काय घरात आली, सगळेच तिच्या अवतीभोवती आहे. मी तर जणू ह्या घरातील लोकांना आता दिसतच नाही. लीला किचनमध्ये असते. आजी म्हणते, तू काय करतेस इथे? ती म्हणते, आजी तुम्ही तरी चिडू नका. आजी म्हणते, किचनमध्ये काय करतेस तू? लीला म्हणते, एजंटचा मूड कसा ठीक करावा हेच कळत नव्हतं म्हणून कॉफी करत होते. आता आजी पातीला बाजूला घेते आणि लीलाला परत काय बोलून निघून जाते. श्वेता म्हणते, लीला अगं रडतेस काय? तुला कळलंच असेल तू ह्या घराच्या योग्यतेची नाहीच आहे. लीला म्हणते, मला चिडवायला आलीस ना? ती म्हणते, नाही गं, तुझी मदत करायला आली. ती म्हणते, तू का मला मदत करणार? श्वेता म्हणते, कमॉन लीला, तुझी अशी अवस्था बघून मला तुझी दया आली. आता पहिल्यासारखं काही होणार नाही, पण जरा बरं होण्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे. लीला पकडून म्हणते, म्हणजे? ती म्हणते, अगं उद्या प्रसादाची खीर तूच कर, don't worry, recipe माझ्याकडे आहे, मी पाठवते तुला. ती खीर केल्यानंतर I am sure सगळेच हॅपी होतील, चांगलीच होणार ना खीर? लीला म्हणते, खरंच सगळे माझ्याशी पूर्वीसारखं वागतील? ती म्हणते, लीला मी खात्री देऊ शकत नाही, पण तू प्रयत्न करून बघ. लीला विचारात पडते. श्वेता मनात म्हणते, बावळट लीला, हिला कुणीही फसू शकतं. आणि म्हणे, मिसेस जागीरदार नो वे. आणि लीलाला म्हणते, चल आता येऊ मी. सकाळी सगळेच पूजेची तयारी करत असतात, तेवढ्यात लीला जायला लागते. दुर्गा म्हणते, आजी एवढं सगळं घडलं तरी हिला किचनमध्ये जाऊ द्यायचं? आजी म्हणते, जाऊ दे गं दुर्गा, आपण कोण तिला अडवणार आहे? काय करायचं ते करू दे, शेवटी ती ह्या घरची सून आहे, आपण नाही तिला अडवू शकत. लीला म्हणते, आजी आज नैवेद्यासाठी मला खीर करायची होती. आजी म्हणते, कर ना, खीर कर, लाडू कर, मोदक कर, तुला काय करायचं ते कर, तुला काय जे बिघडायचं ते बिघडव, आम्ही तुला अडवणारे कोण? आणि आम्ही म्हणलो तर तू थांबणारेच थोडी. आता आजी बडबड करत निघून जाते. दुर्गा म्हणते, मी रांगोळी काढून येते. लक्ष्मी आणि सरू गालातल्या गालात स्माईल करतात आणि श्वेताचं लीलाकडं लक्ष असतं.
आता लीलाला खूप वाईट वाटतं आणि ती किचनमध्ये जाते, खीर बनवते आणि झाकण ठेवून म्हणते, चला खीर तर झाली. आता आजीला विचारून येते नैवेद्यासाठी कुठल्या भांड्यात खीर काढायची. श्वेता येते, झाकण काढून खीर बघते आणि म्हणते, बिचारी लीला, आधीच तुला स्वयंपाक येत नाही म्हणून तू बदनाम आहेस. आता अजून एक पदार्थ बिघडून आजीच तुला स्वतःहून ह्या जागीरदाराच्या घरातून बाहेर काढतील. आता ती पटकन मीठ घेते आणि खिरीत टाकते. ती आता निघून जाते आणि लीला येते आणि म्हणते, पार्टनर माफ करा. हातावर खीर घेत म्हणते, ही खीर मी तुझ्यासाठी नाही बनवली. आता खीर चाकते आणि तिला खूप खारट लागते. ही खीर बनवली श्वेताचं पितळ उघडं पाडण्यासाठी. ह्या श्वेताने तर बाप्पाचा प्रसाद पण नाही सोडला. ती आता जाते आणि फ्रीजमधून दुसरी खीर काढते आणि म्हणते, पार्टनर ही खीर तुझ्यासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी. मी घरच्यांना अशी खारट खीर खाऊ घालणार कधीच नाही. आता लीलाला खूप आनंद होतो. पुढच्या भागामध्ये श्वेताचं पितळ उघडं पडून होणार घराबाहेर हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.